जत तालुका शिवसेना उबाठा गटाची जत येथे बैठक संपन्न. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जत तालुका शिवसेना संपर्क प्रमुख तानाजीराव गुरव यांची उपस्थिती. जत येथे जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जत तालुका शिवसेना संपर्क प्रमुख माननीय तानाजीराव गुरव यांच्या अध्यक्षतेखाली जत येथील शासकीय विश्रामधाम येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीस जत तालुका शिवसेना संपर्क प्रमुख माननीय तानाजीराव गुरव, सौ आशाताई पोद्दार, जिल्हा महिला शिवसेना आघाडी प्रमुख श्रीकांत अण्णाप्पा पाटील, विजय दोरकर, जिल्हा समन्वय शिवसेना मोहन दोरकर, उपजिल्हा प्रमुख जीवन दोरकर, शहर प्रमुख चंद्रकांत शिंदे, जत तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजीराव पडवळकर, शिवसेना तालुका प्रमुख हमीद दुधाळ, जत शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, जिल्हा महिला आघाडी प्रमुख सौ फाल्गुनी शिंदे, जाडबोला येथील शिवसेनेचे नेते रमेश कदम यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मी जिल्हा प्रमुख आशा पोद्दार, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी दोन शब्द बोलते. माझं एवढंच म्हणणं आहे की जतचा दुष्काळ हटावा आणि आम्ही नव्या उमेदीने सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जोमाने आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत निवडू. बस एवढंच बोलते आणि बास करते.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठकीसाठी खास मुंबईवरून इथं उपस्थित असणारे पक्षाचे आमचे संपर्क प्रमुख तानाजी गुरव साहेब या मीटिंगसाठी उपस्थित राहिले व येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या होणाऱ्या निवडणुकाच्या संबंधी आज एक आढावा बैठक आज त्यांच्या अध्यक्षतेखाली झाली व या मीटिंगमध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्या आम्ही पूर्ण ताकदीने लढवण्याचं आज सर्व पदाधिकाऱ्यांनी निश्चित केलेलं आहे. यानंतर आमचं लक्ष हे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत निश्चित आहे व निश्चितपणे या निवडणुकीमध्ये यश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला निश्चितपणे मिळेल असा विश्वास सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही आज त्यांना दिलेला आहे व ते पूर्ण करण्याचं आम्ही काटेकोर प्रयत्न करू. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज जत विधानसभेमध्ये आम्ही एक आढावा बैठक घेतलेली आहे. सर्व पदाधिकारी यांनी एकत्रित येऊन एक निर्णय घेतला आहे की येणारी नगरपालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषद या आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीने आम्ही चांगल्या पद्धतीनं व रितसर राबवण्याचा आम्ही विचारविनिमय केला आहे. इलेक्शन मशीनवर हो या बॅलेट पेपर हो, परंतु आम्ही एक निर्धार केला आहे की उद्धव साहेबांच्या पाठीशी उभे राहून त्यांना साथ देऊन त्यांना बळकटीकरण करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी निश्चय करत आहोत. त्याचबरोबर जतमध्ये दुष्काळ परिस्थिती आहे व दुष्काळ परिस्थितीवर आम्ही मात करण्यासाठी आम्ही पहिल्यापासून प्रयत्न करत आहोत. मोर्चे काढले, पाठीमागच्या कालावधीमध्ये सकट आम्हाला मोर्चे काढल्यानंतरच पाणी मिळालं. आत्ताही टँकरची परिस्थिती आहे, परंतु आता विधानसभा होऊन गेली, नवनिर्वाचित आमदारांनी निश्चित केलं की मी कुणाचाही दुश्मन नसून मी फक्त दुष्काळाचा दुश्मन आहे. परंतु आमच्या पक्षाच्या व नागरिकांच्या वतीनं एवढीच कळकळीची विनंती आहे की असो, तुम्ही तुमचा दुश्मन जरी हटवला आणि या जनतेला न्याय दिला तरी आम्ही आभारी आहोत. आश्वासनं सगळी देतात, परंतु हा जतचा जो विभाग आहे हा आजही 70% पाण्याविना वंचित आहे व तो पूर्णतः होईपर्यंत प्रत्येक वेळेला आम्ही आमची जनता येणारा आमदार हा मला सहकार करेल, ह्याचं आश्वासन पुरं होईल, त्याचं आश्वासन पुरं होईल म्हणून प्रत्येक 2 वर्षाला आमदार वेगळा बनतो. याचं एकमेव कारण हे आहे की जनतेची तळमळ कुणीच लक्षात घेत नाही आणि जनतेला निवडून येईपर्यंत फार मोठे आश्वासन दिले जातात, पण त्याच्यानंतर ते पूर्ण होत नाहीत, म्हणून जनता परत दुसरे आमदार, नवनिर्वाचित आमदार हे काहीतरी करतील व आशेची निराशा हे प्रत्येक विधानसभेला या जनतेची होत आहे व याला कुठंतरी पूर्णविराम देण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी कंबर कसल्या की जनतेबरोबर सोबत राहून त्यांच्या प्रश्नांना तोंड देण्यासाठी आम्ही बरोबर राहू, एकत्रित राहू व जनतेला न्याय देण्यासाठी त्यांच्या हक्कासाठी आम्ही लढत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.